शेतकरी मित्रांनो, या डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी आणि एकरी 1 लाख रुपयापासून 2, 3, 4, 5 लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी टॉप 5 ते 10 महत्वाची पिकं आहे यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, टाइमपास म्हणून अजिबात आपण ही व्हिडिओ बनवत नाही. ही जी काय डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये 5 ते 10 पिकं सांगतोय ना, यापैकी एक पीक येणाऱ्या काळात माझ्या शेतामध्ये मी करणार आहे. शेत जमीन आहे तर ही नांगरून ठेवलेली आहे आणि लवकरच ती व्हिडिओ, या पिकाची व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. या व्हिडिओमध्ये डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये जी टॉप 5 ते 10 महत्वाची पिकं आहे यापैकी कोणत्याही एका पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. पण लक्षात घ्या, या पिकांची लागवड करतेवेळी आपल्याला जमीन नांगरून घ्यायची आहे, शेणखताचा वापर करायचा आहे, रासायनिक बेसळ डोस असेल याचाही वापर करायचा आहे आणि ही पिकं लागवड करतेवेळी मल्चिंगवर, बेडवर, पाटपाण्यावर, सरीवर अशा पद्धतीने देखील आपण लागवड करू शकतो. काही पिकांची तर आपण पेरणी देखील करू शकतो. काही पिकं ही 30-40 दिवसाची असतील, काही पिकं 60 दिवसाची, काही पिकं 90 दिवसाची आणि काही पिकं चालू झाल्यानंतर कंटिन्यू बाजारावर असणारी ही महत्वाची पिकं आहे. यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या परिवारामध्ये असतील, शेतीविषयक युट्यूब चॅनलवर असतील, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायचे. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्वाचं पीक तर हे पीक आहे कलिंगड. हे पीक आता आमच्याकडं कलिंगड म्हणतात, तुमच्याकडं टरबूज हे पीक म्हणत असतील. तर कलिंगड टरबूज पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या कोणत्या घ्याव्या, तर विराट असेल, विजय असेल, बाहुबली असेल, मेलोडी असेल, रनर असेल, यांसारख्या विविध ज्या कलिंगडाच्या व्हरायट्या तुम्हाला मिळतील ना त्या घेऊ शकता. काही शेतकरी बियाण्याची लागवड करतात तर काही शेतकरी रोपांची लागवड करतात. रोपं घेत असाल तर 25 दिवसापर्यंतच रोप, म्हणजे 20 ते 25 आणि फार फार तर 25-26 दिवसाचं रोप असणं गरजेचं आहे आणि याची प्लांटेशन लागवड आपल्याला करायची आहे. येणाऱ्या काळात कलिंगडाची असेल किंवा इतरही पिकांची व्हिडिओ आपण प्रॅक्टिकलमध्ये तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. या कलिंगडाला हार्वेस्टिंग केल्यानंतर म्हणजे 60 ते 70 दिवस, 70ही नाही 60च ते 65 दिवसामध्ये हार्वेस्टिंग केल्यानंतर बाजारावर मिनिमम 10 रुपये जरी मिळाला तरी शेतकऱ्याला एकरी ऑन अँड ॲव्हरेज 2 लाख रुपये आरामशीर झालेले बघायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं नेमकी कोणतं पीक असेल तर दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे आपल्याला खरबूज या पिकाची लागवड करायची. खरबूज पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला व्हरायटीची निवड करायची आहे. व्हरायटीची निवड करतेवेळी ओम असेल, बिंदू असेल, बॉबी असेल, त्याचबरोबर लायलपूर असेल, कुंदन ही देखील व्हरायटी आहे, याची देखील आपण लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. बाजारावर मिनिमम 30 रुपये किलो जरी खरबुजाला मिळत असेल, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याच्या पदरी 2 ते 4 लाख रुपये आरामशीर झालेले बघायला मिळतात. खरबूज पिकाची देखील माहिती आपण येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्यानुसार तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याने नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, भरघोस उत्पादन आणि बाजारभाव देखील मिळवावा. तिसरं महत्त्वाचं पीक भेंडी हे पीक. भेंडी पिकाची लागवड आपण मल्चिंगवर करू शकतो, बेडवरही करू शकतो, ड्रिपचा वापर करू शकतो. विशेष म्हणजे थंडीच्या टायमिंगला भेंडी येत नाही, भरपूर शेतकऱ्यांचा हा मानस आहे. पण लक्षात घ्या, रासायनिक बेसल डोस खतामध्ये सल्फर कोंबड खत जर तुम्ही वापरत असाल तर एक प्रकारची आग पडते, थंड जमीन असते, ही तावावर येते आणि भेंडी पिकाचं भरघोस उत्पादन मिळू शकतो. तर भेंडीच्या व्हरायट्या घेतेवेळी राधिका असेल, दीपा भेंडी असेल, यांसारख्या विविध कायरा असेल, ही देखील व्हरायटी आहे, याची देखील आपण लागवड करू शकतो आणि भरघोस असं भेंडीचं उत्पादन मिळू शकतो. 45 दिवसात चालू होणाऱ्या भेंड्या आहेत. त्याचबरोबर याचे तोडे तुम्हाला सांगायचे झाले, 50 तोडे आरामशीर जरी झाले, जास्तही होतात, पण शेतकऱ्यांना विश्वास नाहीये, तर ह्या भेंडीची व्हरायटीची लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. आतापर्यंत भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट्स केला की भेंडीला बाजारभाव नाही, पण मार्केट बाजार समितीमध्ये जाऊन बघा तुम्ही, 30 रुपये किलो बाजारभाव हा मिनिमम भेंडीला चालू आहे. निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला परवडणारा असे पीक आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये भेंडीची लागवड करा आणि मालामाल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक हे सांगायचं झालं तर झेंडू या पिकाची लागवड करायची. झेंडू पिकाची लागवड करते वेळी येलो असेल, ऑरेंज असेल, या सेगमेंटमधल्या व्हरायट्या यांची आपल्याला लागवड करायची. अप्सरा येलो असेल, ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, पुष्पा येलो असेल, यांसारख्या विविध ज्या झेंडूच्या व्हरायटी असेल, अंबर असेल, यांसारख्या व्हरायटी आहेत ना, यांची आपल्याला लागवड करायची आहे, भरघोस उत्पादन मिळवायचे. मल्चिंगचा वापर करा, ड्रीपचा वापर करा, योग्य त्या खत औषधांच्या फवारण्या करा. निश्चित स्वरूपात भरघोस उत्पादन तुम्हाला झेंडूचं होतं. तोडे करून जाग्यावर व्यापारी येतात, बाजार समितीमध्ये जाऊन आपण झेंडू विकू शकतो, कारण सणवार उत्सव 12 महिने चालू आहे आणि झेंडूच्या फुलांना प्रचंड अशी मागणी आहे. निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे 4 पैसे आरामशीर होणार आणि परवडणारं असं हे पीक आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं आणि अगदी कमी दिवसामध्ये 30, 35, 40 दिवसामध्ये मालामाल करून देणारं पीक तर हे आहे कोथिंबीर हे पीक. काही दिवसापूर्वीच कोथिंबीर पिकाची लागवड केली होती. कोथिंबीर पिकाचा कमी बाजारभाव असताना देखील भरघोस उत्पादन मिळालं आणि परवडली देखील कोथिंबीर.
मग कोथिंबीर पीक करत असताना व्हरायट्या कोणत्या घ्यायच्या, तर व्हरायट्या घेतेवेळी कत्रीचं बियाणं घ्यायला विसरायचं नाही. आणि हे घेतेवेळी एकच बियाणं तुम्हाला सांगतो, तर ते म्हणजे सुपर ग्रीन. ही जबरदस्त व्हरायटी आहे. 1 किलोमध्ये पॅकिंग येते. एकरी बियाणं फक्त 15 किलो पेरणीसाठी लागतंय आणि मिनिमम तुम्हाला सांगतो 5 ते 6 हजार जुडा आरामशीर निघालेला बघायला मिळतो. म्हणजे निश्चितच 1-2 पिकअप माल आपल्याला आरामशीर झालेला बघायला मिळतो. आणि कमी बाजारभावामध्ये देखील व्यापाऱ्यांची प्रचंड मागणी असणारं हे एकमेव कत्रीचं बियाणं आजपर्यंत कधीच आलं नव्हतं मार्केटमध्ये, पहिल्यांदा आले आणि मी त्याची लागवड पेरणी करून भरघोस उत्पादन मिळवलं आहे. त्यामुळे कोथिंबीर पीक करायचं असल्यास 35 दिवसामध्ये मालामाल व्हायचा असल्यास कमी बाजारभाव असेल तरी जास्त बाजारभाव मिळेल असं जबरदस्त वाण निवडायचं असल्यास निवडायचं आहे आडोरचं सुपर ग्रीन हीच व्हरायटी. निश्चित स्वरूपात कोथिंबीर पिकातून तुम्ही मालामाल होणार आहात. कोथिंबीर पिकाची संपूर्ण माहिती Milind Bhor यूट्यूब चॅनलवर आपण बनवलेली आहे. एकदा अवश्य विचार करा आणि चॅनलला व्हिजिट नक्की द्या, भरघोस उत्पादन मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये 21 ते 25 दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं पीक तर ते कोणतं आहे माहिती आहे का? मेथी हे पीक. मेथी पीक करत असताना लाल कोराचे मेथीचं बियाणं घ्यायचं, याची पेरणी करायची, हाताच्या साहाय्याने टाकायचे आणि निश्चित स्वरूपात जुडीला बाजारभाव 10 रुपये जरी मिळाला तरी शेतकऱ्याचे 4 पैसे आरामशीर पदरात पडतात. आणि मेथी पीक असं आहे की शेतकऱ्याला परवडतंच, कमी खर्चात, कमी फवारण्यात, कमी खता औषधांमध्ये हे असं पीक आहे की जबरदस्तरित्या येतं आणि बाजारभाव देखील मिळवून देतं. त्यामुळे अवश्य विचार करा, मेथी पीक करायचं असल्यास निश्चित स्वरूपात आपल्याला ह्या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये करून भरघोस उत्पादन मिळवायचं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी आणि भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारी जवळपास 5 ते 10 प्रकारची पिकं सांगितलेली आहे. अजूनही काही बरीचशी पिकं मी बनवलेली आहेत, एकदा चॅनलला व्हिजिट द्या, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं, तुम्हाला मी सांगितलं होतं की ही पिकं करत असताना फक्त बाजारभाव पाहायचा नाहीये, ही पिकं कशा पद्धतीने पिकवता येतील, खतं औषधं फवारण्या कशा पद्धतीने नियोजन करता येईल, तर Milind Bhor यूट्यूब चॅनल आपण संपूर्ण पिकांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आता काही शेतकरी येतील आणि निगेटिव्ह कमेंट्स करून जातील, 2 ते 5 लाख रुपये कशा पद्धतीने उत्पादन होईल, तर तुम्ही ते पीक करा. आणि अजून एक सांगतो, मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये करणार आहे आणि तेच तुमच्यासमोर घेऊन देखील येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं मला जो अनुभव आहे तो देखील मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं, समोर घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहताय, कमेंट्स नक्की करायची आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत, फेसबुक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओची लिंक पोहोचवायची. शेअरचं बटन दिसेल, उचला आणि ती त्यांच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करा. तुमचाही फायदा झाला पाहिजे आणि शेतकरी बांधवांचाही फायदा झाला पाहिजे. कारण मी माझ्या स्वतःच्या शेतात प्रॅक्टिकल करतो, जो अनुभव येतो तोच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.